नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा आणि भारतीय संस्कृतीत विशेष स्थान असणारा सण पिठोरी अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या. या व्हिडिओमध्ये आपण या दिवसाचे महत्त्व, त्याचा अर्थ, पौराणिक कथा, पूजाविधी, विशेष उपाय आणि बरेच काही जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पिठोरी अमावस्या म्हणजे काय? तर श्रावण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या नावाचा अर्थ असा की आट्याचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे चौसष्ट योगिनी देवीच्या मूर्त्या बनवून त्यांची पूजा करणे. या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पिठोरी अमावस्या बावीस ऑगस्टला आहे. पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सूर्योदय, ब्रह्ममुहूर्त आणि प्रदोष मुहूर्त असा असतो. ही अमावस्या विशेषतः मातांसाठी पूजनीय आहे. महिला आपल्या संततीसाठी व वंशवृद्धीसाठी उपवास व विशेष पूजा करतात. तसे पाहिले तर पिठोरी अमावस्याचा इतिहास प्राचीन काळापासून आहे. या दिवशी आणि व्रतासंबंधी अशी मान्यता आहे की पूर्वी एका ब्राह्मणाच्या घरात अनेक संकटे येत होती. घरातील सून एका वृद्ध महिलेकडून हे व्रत आणि पूजा करण्याची विधी शिकते. तिने हे व्रत केल्यावर तिच्या घरातील संकटे दूर होतात आणि मुलांना सुदैव लाभते. या दिवशी चौसष्ट योगिनींची म्हणजे चौसष्ट देवी रूपांची पूजा केली जाते. म्हणूनच या व्रताला योगिनी व्रत असेही म्हणतात. घरातील बाळांचे आणि सांप्रत संततीचे संकट टळावे, पितृदोष दूर व्हावा, आरोग्य, सुखसमृद्धी यासाठी पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. पिठोरी अमावस्येचा इतिहास म्हणजे मातांच्या निस्वार्थ भक्तीची आणि भारतीय संस्कृतीतील संततीसाठी केलेल्या प्रार्थनेची सुंदर कहाणी आहे. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करावे, पाण्यात गंगाजल मिसळावे, घरातील मंदिरात दिवा लावावा, सूर्यदेवाला जल अर्पण करावे, पितरांचे तर्पण व दान करावे. पिठाच्या चौसष्ट योगिनींच्या प्रतिमा पिठाने किंवा कागदावर चित्र तयार करून पूजा करावी. देवीचे मंत्र, कथा ऐकाव्या किंवा वाचाव्या. नैवेद्य म्हणून खीरपुरी, पुरणपोळी करावी, याचे अर्पण करावे. त्यानंतर दानही करावे. तसेच तांब्याचे भांडे दान करण्याची प्रथा देखील आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय केले जातात आणि ते उपयुक्त देखील मानले जातात. गंगास्नान. ब्रह्ममुहूर्तात नदीकाठावर स्नान करणे अत्यंत शुभ आहे. जे लोक प्रत्यक्ष नदीत स्नान करू शकत नाहीत ते पवित्र नदीचे पाणी आपल्या आंघोळीत मिसळून स्नान करतात. पिंडदान व तर्पण. या अमावस्येला पितरांची तिथी मानली जाते. त्यामुळे सकाळी पिंडदान, तर्पण करून पितृशांतीची प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. दान आणि धर्मादाय. गरजू गरिबांना अन्न, वस्त्र, शाल व छत्री दान केल्यास विशेष पुण्य मिळते. जसे की गरीब मुलांना भाकरी, पुरणपोळी इत्यादी खाऊ देऊन किंवा इतर अन्नपदार्थ देऊन कुटुंबातील सौभाग्यवृद्धीची प्रार्थना केली जाते. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून दिवसभर देवचरणी नामस्मरण, भगवद्गीतेचं पठण किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यास व्रताचे फळ अधिक चांगले प्राप्त होते.
जाग्रत आणि जप. संध्याकाळी प्रातःकाल गृहशांतीचा संकल्प करून देवीची आरती व मंत्रजप करणे सौभाग्यवर्धक ठरते. या दिवशी नैवेद्यात पिठाचे पदार्थ तयार करावेत आणि भक्तिपूर्वक DeviPuja करावी. पिंडदान तर्पण करावे आणि गरजूंना अन्नदान, वस्त्रदान इत्यादी दान करावे. सकाळी गंगास्नान करून ब्रह्ममुहूर्तात व्रताचा संकल्प घ्यावा. संपूर्ण दिवस सात्विक अन्नावर उपवास पाळावा. दिवसभर ध्यान, जप आणि भगवंताची प्रार्थना करावी. श्रद्धेने सप्तमातृका आणि चौसष्ट योगिनींचे पूजन करावे. या दिवशी तीर्थाटन सोडून कुठलीही नकारात्मक वर्तनं जसे राग, तणाव, वादविवाद करू नये. व्रताच्या दिवशी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान इत्यादी सोडावे. तणावमुक्त वातावरण राखावे. शास्त्रानुसार नवकार्यासाठी जसे की लग्न, गृहप्रवेश अशा गोष्टींसाठी हा दिवस अनुकूल नसतो. त्यामुळे मोठी पूजा, महापूजा टाळावी. उपवास मोडणे किंवा चुकूनही पूजास्थानावर विसंगती निर्माण होऊ देऊ नये. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने संततीसंबंधी अडचणी दूर होतात, पितृदोष शमतो व घरातील संकटे टळतात. केवळ सुवासिनी महिलांनीच हे व्रत सांभाळावे असे मानतात. पिठोरी अमावस्येसारख्या आपल्या संस्कृतीतील सुंदर व्रतांची महती, त्यामागील श्रद्धा, माया आणि आईच्या प्रार्थनेचा पवित्र भाव या सगळ्यांचा अनुभव घेणं आपल्यासाठी एक अनमोल संधी असते. आज आपण पाहिलं की आईच्या हृदयात असणारा मुलांसाठीचा आशीर्वाद, तिच्या भक्तीमुळे शक्य होणारे चमत्कार आणि संस्कारांची परंपरा हे सगळं पिठोरी अमावस्येला एकत्र येतं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच अर्थपूर्ण, प्रेरणादायी माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच नवे विषय घेऊन. तोपर्यंत आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.